नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Parmeshwar Thorat, अवोकॅडो उत्पादक शेतकरी, महाराष्ट्र. महाराष्ट्रामधला पहिला अवोकॅडो उत्पादक शेतकरी. दोन हजार अठरामध्ये अवोकॅडोची लागवड केली होती आणि लागवड केल्याच्या नंतर काही कालावधीने उत्पादनाला सुरुवात झाली. आज महाराष्ट्रामध्ये इतक्या उंचीचे झाडं कोणाकडेच नाही आहेत, तर तुम्ही पाहायला येऊ शकताय आणि अवोकॅडोची शेतीसुद्धा करू शकताय. आणि अवोकॅडोची शेती ही एक फायदेशीर आहे. तर आता यावर्षी एक महिना अगोदरच अवोकॅडोला फ्लोरिंग यायला सुरुवात झालेली आहे आणि यंदा पाऊस काळसुद्धा चांगला असल्यामुळे उत्पादनसुद्धा चांगलं मिळणार आहे. तुम्ही पाहू शकताय की मी तुम्हाला झूम करून झूम करायची काहीच गरज नाही. हे पाहू शकताय की अवोकॅडोला फ्लोरिंग यायला सुरुवात झालेली आहे आणि अतिशय चांगली अवोकॅडोची बाग आहे. मेंटेनन्स खूप कमी आहे, मजुराचा सुद्धा खर्च लागत नाही आणि एकदा बाग लावल्याच्या नंतर आपल्याला पंचवीस ते तीस वर्षापर्यंत आरामशीर उत्पादन मिळतं आणि त्याच्यानंतर सुद्धा आपल्याला पुनर्जीवन अवोकॅडो करता येतो. त्याबद्दल अवोकॅडो ही एक फायदेशीर व्हेरायटी आहे. माझा मोबाईल क्रमांक आहे अठ्ठ्याहत्तर पंच्याहत्तर अठरा पन्नास बत्तीस. अवोकॅडो संदर्भात माझ्याशी कॉन्टॅक्ट करू शकतायत आणि लागवड पण करू शकतायत. मी मोफत मार्गदर्शन करण्यासाठी तयार आहे. Parmeshwar Thorat, धन्यवाद.